नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेलमध्ये बघितलंच असेल तुम्ही, समाज कल्याण भरती 2024 आणि या भरतीचा पेपर मित्रांनो 4 मार्च ते 19 मार्च या दरम्यान होणार आहे. त्या अनुषंगाने TCS पॅटर्ननुसार आपण संभाव्य प्रश्नसंच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच मित्रांनो परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय युवा दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 12 जानेवारी. आणि या दिवशी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन म्हणून आपण राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2 आहे, भारतीय हवामान विभाग IMDची स्थापना कधी झाली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1875 रोजी. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3 आहे, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार खालीलपैकी कोणता देश जास्त नोकरदारांचा वाटा आणि कमी पगार असणारा देश आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आपला देश भारत. प्रश्न क्रमांक 4 आहे, सध्या पृथ्वीजवळून जात असलेला एस्टेरॉइडचे नाव काय आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 887 एलिंडा. ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 4 आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, देवजित सैकिया यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 6 आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या कोषाध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रभतेज सिंह. ऑप्शन क्रमांक ए, प्रभतेज सिंह. प्रश्न क्रमांक 7 आहे, कोची जलमेट्रोच्या यशानंतर पर्यावरणपूरक या नव्या जलवाहतूक मॉडेलची अंमलबजावणी देशभरात किती ठिकाणी करण्यात येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 18 ठिकाणी. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 8 आहे, राज्य क्रीडा दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 15 जानेवारी. प्रश्न क्रमांक 9 आहे, यावर्षी भारतीय हवामान विभागाचा कितवा वर्धापन दिन आहे, म्हणजे 2024मध्ये? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 150वा. लक्षात असू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10 आहे, यावर्षीचा राजमाता जिजाऊ यांचा कितवा जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 427वा.
प्रश्न क्रमांक 11 आहे, लेबनान देशाचे नवे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जोसेफ आऊन. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वामी विवेकानंद आणि तो 12 जानेवारी या दिवशी साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 13 आहे, राष्ट्रीय सांख्यिकीय कार्यालयाने चालू आर्थिक वर्षात देशाचा आर्थिक विकास दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तवला होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 6.4%. प्रश्न क्रमांक 14 आहे, केंद्र सरकारने डॅश साठ्यासाठी किती दशलक्ष टन गहू खरेदी करण्याचे लक्ष्य ठेवले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 30. प्रश्न क्रमांक 15 आहे, सन 2023-24 या आर्थिक वर्षात केंद्राकडून राज्याला कर महसुलातून किती कोटी रुपये मिळाले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 69,770. प्रश्न क्रमांक 16 आहे, विविध कर रूपाने गोळा होणाऱ्या महसुलातून राज्यांना 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार किती टक्के रक्कम दिली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 41%. प्रश्न क्रमांक 17 आहे, आतापर्यंत किती देशांनी स्पेस डॉकिंग केले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 3 देशांनी. प्रश्न क्रमांक 18 आहे, 15 जानेवारी हा दिवस कोणत्या खेळाडूचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा करतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, खाशाब जाधव. खाशाब जाधव यांचा 15 जानेवारी दिवस हा राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करतात. प्रश्न क्रमांक 19 आहे, कोणत्या वर्षापर्यंत भारताचे स्वतःचे अंतराळ स्थानक विकसित करण्याचे उद्दिष्ट आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 2035पर्यंत. लक्षात असू द्या मित्रांनो. प्रश्न क्रमांक 20 आहे, देशाचा केंद्रीय अर्थसंकल्प कधी सादर होत असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1 फेब्रुवारी. हा 2025चा मित्रांनो आहे आणि अर्थसंकल्प हा 1 फेब्रुवारी सादर होत असतो. प्रश्न क्रमांक 21 आहे, अमेरिकेचे कितवे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 47वे आणि त्यांनी दुसऱ्यांदा घेतले आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, शक्तिपीठ महामार्ग हा 12 जिल्ह्यातील किती देवस्थानांना जोडणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 19.
प्रश्न क्रमांक 23 आहे, शक्तिपीठ महामार्ग हा किती किलोमीटर लांबीचा असणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 802 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 24 आहे, दर किती वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दर 12 वर्षांनी. सध्या कुठे चालू आहे? तर मध्य प्रदेश उज्जैन येथे चालू आहे. आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात भरतो ते पण कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक 25 आहे, भारताचे स्पेस डॉकिंग यशस्वी झाल्यास स्पेस डॉकिंग करणारा भारत हा कितवा देश ठरणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चौथा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण अशाच नवनवीन टेस्ट सिरीज घेत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.